नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आपण कशा टाईपचा व्हिडिओ आज बघणार आहोत. तर women's Day Special हा व्हिडिओ असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टी शेअर केलेल्या आहेत, म्हणजेच अनुभव असतील किंवा धमाल मस्ती अशा बऱ्याच गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण असणार आहे. या व्हिडिओमधून तुम्ही नक्कीच काही ना काही शिकणार आहात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे मी प्रत्येक गोष्टींचं अगदी ग्रॅममध्ये प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ युजफुल आहे. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मला एक गोष्ट क्लिअर करायची, ती म्हणजे womens day हा 8 मार्चला असतो, परंतु 7 मार्च आणि 8 मार्चला एकादशी आणि महाशिवरात्री असल्यामुळे सर्वांचा उपवास असतो. त्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये सर्वांनी 6 मार्चला womens day celebrate करायचं ठरवलं होतं. आणि आमच्या सोसायटीमध्ये 45 ते 50 मेंबर आहेत आणि एवढ्या सगळ्यांचा स्वयंपाक घरीच बनवायचा असं आम्ही लेडीजनी ठरवलेलं होतं. आणि दोघींमध्ये एक मेनू बनवायचा असं सुद्धा ठरलेलं होतं. आणि त्यामध्ये आम्ही बनवणार होतो बटाट्याची रस्सा भाजी. आणि सर्वांनीच खूप छान छान असे मेनू बनवलेले होते आणि त्याचबरोबर आम्ही खूप एन्जॉयसुद्धा केला आणि वुमेन्स डेचं सेलिब्रेशनसुद्धा झालं. तर 45 लोकांसाठी बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी 2 किलो बटाटे घेतलेले होते. आणि बटाटे घेताना आम्ही मोठ्या साईजचेच बटाटे घेतलेले होते आणि प्रत्येक बटाट्याचे अशा प्रकारे 4 भाग केले आणि त्यानंतर बटाटे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून काढले आणि हे बटाटे शिजवून घेण्यासाठी कुकरला लावले आणि कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या. तर बटाटे शिजण्यासाठी लावले तोपर्यंत बाकीची तयारी चालू केली. तर भाजीसाठी लसूण आणि अद्रकची पेस्ट करायची होती, त्यासाठी 150 ग्रॅम लसूण घेतला आणि 50 ग्रॅम अद्रक घेतलं. तर लसूण मस्त असा सोलून घेतला आणि अद्रकचे सुद्धा बारीक बारीक काप केले आणि अशा प्रकारे लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतली. त्यानंतर टोमॅटोची प्युरी करायची होती, तर इथे मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम टोमॅटो घेतले आणि त्याच अर्धा किलो टोमॅटोमधले 3 ते 4 टोमॅटो अशा प्रकारे बारीक कट करून घेतले आणि बाकी टोमॅटोची प्युरी करून घेतली. यानंतर 1 किलो कांदे घेतले आणि कांद्याचं सुद्धा तसंच केलं. तर 3 ते 4 कांदे बारीक कट करून घेतले आणि बाकी कांद्याची प्युरी करून घेतली, हे बघा अशा पद्धतीने. आणि यानंतर पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम ओला ताजा वाटाणा घेतला, त्याचबरोबर एक कोथिंबीरची जुडी निवडून घेतली. आणि इकडे बटाटे शिजायला घातले होते, त्याच्या 2 शिट्ट्या झाल्या आणि बटाटे छान शिजलेले सुद्धा आहेत, मऊ असे. आता या बटाट्यावरचं साल काढून घ्यायचं आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. आता सर्व पूर्वतयारी करून झालेली आहे, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी बघा इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव किलो तेल घ्यायचं आहे. तर फोडणीसाठी इथे पाव किलो म्हणजे 1.5 ग्लास आपल्याला तेल लागणार आहे, म्हणजे 250 ग्रॅम तेल घेऊया. आता तेल चांगलं कडकडीत झालं की यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे आहेत. तर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे मी एकत्रच करून घेतलेले आहेत, दोन्ही एकत्र टाकतेय. आता मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे.
आता 5 ते 6 सेकंद कढीपत्ता तडतडल्यानंतर लसूण आणि अद्रकची जी आपण पेस्ट केलेली होती ती पेस्ट या तेलामध्ये टाकूयात आणि तेलामध्ये छान परतून घेऊयात गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. लसूण आणि अद्रकची पेस्ट तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर जो आपण बारीक कट केलेला कांदा होता तो सुरुवातीला टाकूयात, कारण याला वेळ लागेल तळण्यासाठी किंवा फ्राय होण्यासाठी, त्यामुळे तो सुरुवातीला टाकूया आणि त्यानंतर कांद्याची प्युरी टाकायची. तर 5 ते 7 मिनिट कांदा तेलामध्ये छान परतून घेतला आणि त्यानंतर कांद्याची प्युरी मी इथे टाकलेली आहे, ती सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आणि ही कांद्याची प्युरी सुद्धा तेलामध्ये छान परतण्यासाठी 5 ते 7 मिनिट आपल्याला लागणार आहेत. आता इथे कांद्याला सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता यानंतर बारीक कट केलेला टोमॅटो, त्याचबरोबर टोमॅटोची प्युरी सुद्धा दोन्ही एकदम या तेलामध्ये टाकूयात. आणि आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे थोडा टाइम लागेल, साधारण 15 ते 20 मिनिट लागतील, परंतु छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. आणि कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतत असताना थोडंसं त्यामध्ये मीठ टाकूयात, म्हणजे छान पटकन परतलं जाईल. आणि मीठ बघून टाकायचे. हे बघा मी एवढं मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार नंतर आपल्याला मीठ टाकायचे. आणि इकडे मसाला परतायला चालूच आहे, तोपर्यंत मला एक गोष्ट शेअर करायची होती तुमच्याशी. तर महिला दिनाचं प्लॅनिंग आम्ही 2 दिवस आधी चालू केलेलं होतं आणि आपल्याला माहीतच आहे कुठल्याही गोष्टीचं प्लॅनिंग केलं तर त्या गोष्टी व्यवस्थित होतात. तर आम्ही संध्याकाळीच त्या दिवशी जेवणाचं प्लॅनिंग केलेलं होतं. त्याचबरोबर आम्ही गेम्ससुद्धा ठेवलेल्या होत्या. तर संगीत खुर्ची, उखाणे अशा प्रकारच्या गेम्ससुद्धा आम्ही ठेवलेल्या होत्या, जेणेकरून सर्वांना एन्जॉय करता यावा. तर इकडे आता ग्रेव्हीला छान तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि या स्टेजला आता वाटाणे यामध्ये ॲड करायचेत. आता वाटाणे ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर 5 ते 7 मिनिट छान यामध्ये परतून घेऊयात. आणि नंतर ग्रेव्हीमध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि वरून सुद्धा आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकूयात. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट टाकायचे. तर इथे मी अंबारीचं लाल तिखट घेतलेलं आहे, 2 चमचे टाकायचे, यामुळे छान कलर येईल आपल्या भाजीला. 2 चमचे लाल तिखट टाकल्यानंतर अर्धी वाटी किंवा 2 ते 3 चमचे काळं तिखट यामध्ये टाकायचे. तुम्ही कमी जास्त करू शकता तिखटाचं प्रमाण. आणि आता काळा मसाला किंवा काळं तिखट टाकल्यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे गरम मसाला टाकायचा आहे. आता हे गरम मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि 5 ते 7 मिनिट मसाले छान परतून घ्यायचे, यामुळे ग्रेव्हीला मस्त असा कलर येतो. तर मसाला इकडे परततोय तोपर्यंत आपल्याला इकडे गरम पाणी करून घ्यायचे. तर मी इथे एका पातेल्यामध्ये 10 तांबे म्हणजे 5 लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यातलं आपल्याला लागेल तसंच पाणी घ्यायचं आहे, परंतु मी इथे 5 लिटर पाणी गरम करायला ठेवलंय.
आता मसाले ग्रेव्हीमध्ये परतल्यानंतर आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते बारीक साईजचे अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत, ते या ग्रेव्हीमध्ये टाकायचेत. आणि हे बटाटेसुद्धा ग्रेव्हीमध्ये 5 ते 7 मिनिट आपल्याला परतून घ्यायचेत. आता इकडे पाणी गरम झालेलं आहे. आता यातलं पाणी आपल्याला या भाजीमध्ये ओतायचं आहे. तर हे बघा मी किती तांबे पाणी ओततीये, 1 2 3 4 आणि 5. आणि नंतर कन्सिस्टन्सी बघून अजून एक तांब्या मी पाणी यामध्ये ॲड केलेलं होतं. व्हिडिओ नाही काढू शकले, परंतु मी एक तांब्या अजून पाणी ओतलं होतं, म्हणजे टोटल 6 तांबे इथे मी पाणी ओतले, म्हणजे 3 लिटर पाणी. वा, किती सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला, तुम्ही बघू शकताय. आता चवीनुसार मीठ टाकायचं. तर सुरुवातीला ग्रेव्हीमध्ये आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता त्यानुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. आणि आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊयात. तर आम्ही ही भाजी बनवली होती, त्याचबरोबर डाळ, भात, चपाती, कोशिंबीर, शिरा हे पण मेनू होते. आणि त्यानुसार 45 लोकांसाठी ही भाजी एकदम परफेक्ट पुरली. तर तुम्हाला सुद्धा जर अशा प्रकारचं प्लॅनिंग करायचं असेल, कुठला जरी डे सेलिब्रेट करायचा असेल किंवा घरच्या घरी जर बर्थडे वगैरे जर सेलिब्रेट करायचा असेल तर हा मेनू तुम्ही बनवू शकता किंवा ही भाजी तुम्ही बनवू शकता. आणि हे जे प्रमाण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तेच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघू शकता. आणि आम्ही त्या दिवशी भरपूर गेम्स खेळलो, त्यानंतर अन्नपूर्णेची पूजा केली आणि नंतर सर्वांनी मिळून जेवण केलं. आणि मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तसेच यातून काही ना काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं असेल. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thanks for watching.